नमस्कार, मी राजेश औलकर. लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या लोकारोग्यमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आजच्या लोकारोग्यमध्ये आपण संवाद साधत आहोत डॉक्टर सतीश शिंदाडकर यांच्याशी. डॉक्टर सतीश शिंदाडकर हे एम डी आयुर्वेद आहेत आणि एकोणीसशे पंच्याण्णव पासून वैद्यकीय सेवेमध्ये कार्यरत आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. संवादाचा आजचा लोकारोग्यमधला त्यांचा महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे शिरोधारा. शिरोधारा म्हणजे आपल्याला लगेच डोळ्यासमोर होतं की आपलं शिर, आपलं डोकं आणि डोकं शांत राहण्यासाठी आहे की कशासाठी आहे, हे सगळं आज आपल्याला जाणायचं आहे. आणि त्याचबरोबर शिरोधारा कोणी करावी, कशा पद्धतीने करावी, शिरोधारा म्हणजे डोक्यावरती तेल सोडायचं की पाणी सोडायचं आणि ते कशा पद्धतीने सोडायचं, हे सगळं आज आपल्याला जाणून घ्यायचं. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने डॉक्टर सतीश शिंदाडकर यांचं आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
डॉक्टर साहेब, पंचकर्माचा सगळा हा भाग सांगत असताना तुम्ही शिरोधाराचा उल्लेख केला होता. आज आम्हाला शिरोधारा काय आहे, कोणी केली पाहिजे, कशा पद्धतीने केली पाहिजे, ती शिरोधारा करण्यासाठी आपण कशा कशा प्रकारचे औषधी वापरतात की फक्त गरम पाण्याचा विशिष्ट पद्धतीने त्याचा उपयोग केला जातो की काय असतं, हे सगळं आज आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
नक्कीच.
सुरुवातीला शिरोधारा म्हणजे काय,
शिरोधारा, शिर म्हणजे डोकं आणि धारा म्हणजे कुठल्या तरी द्रव पदार्थाला शिरभागी टाकणारी एक वस्तू किंवा पदार्थ. जसं शंकराच्या पिंडीवर एक वर कळशी लावून धार एक टाकली जाते, मग ती दुधाची असते, पंचामृताची असते, पाण्याची असते. तर त्याच पद्धतीने आपल्या शिरभागावर म्हणजे कपाळावर एक सतत विशिष्ट एक टेम्परेचरची एक धारा, मग त्या द्रवरूपमध्ये तुम्ही दूध वापरू शकतात, ताक वापरू शकतात. पण हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, दूध असेल, ताक असेल, तुपाची पण असते, घृत ज्याला आपण म्हणतो, गाईचं तूप असेल, ते सिद्ध केलेलं असू शकतं, साधं देखील असू शकतं, तेलांची असू शकते, तिळीचं तेल आहे, निर्गुंडीचं तेल आहे, ब्राह्मी तेल आहे, आमलकी तेल आहे, असे अनेक प्रकारचे तेलं आहेत की ज्यांचा देखील वापर याच्यामध्ये केला जातो. एक विशिष्ट उंचीवरून ती धार सोडली जाते, त्याच्यामध्ये टेम्परेचर मेंटेन केलेलं असतं. आणि ही शिरोधारा जी आहे ही साधारणतः अठरा मिनिटांपासून तर तीस मिनिटांपर्यंत, काही आजारांमध्ये ही एक तासापर्यंत देखील केली जाऊ शकते.
ही करण्यासाठी विशिष्ट यंत्रणा निश्चित लागेल. कोणीतरी एकाने धरून ठेवलं आणि मग तो शिरोधारा करतोय असं तर काही करता येणार नाही, घरात तर कधी करता येण्यासारखे वाटत नाही.
नाही,
कशा प्रकारची रचना असते?
याची रचना म्हणजे आता आमच्याकडे जर बघितलं तर आम्ही तसे इन्स्ट्रुमेंटच तयार केलेले आहेत आणि जसं कळशी असते त्या ठिकाणी त्याच पद्धतीने आहे, परंतु त्याच्यामध्ये टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी, त्याच्यानंतर ती धारा एक विशिष्ट पद्धतीने विशिष्ट दबावाने पडण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये केल्या जातात. त्याच्यासाठी किमान दोन लोकांचा स्टाफ लागतो आणि शिरोधारा करत असताना कपाळाच्या मध्यभागी आणि आजूबाजूलाही ती धारा पडेल अशा पद्धतीने ती आपण टाकत असतो, कारण ते शक्यतो डोळ्यामध्ये येऊ नये याचा पण त्या ठिकाणी काळजी घेणं महत्त्वाचं असतं.
काळजी घेतली जाते सर. डॉक्टर साहेब, मग हे टा हे ज्यावेळेला आपण शिरोधारा करू ते फक्त डोकेदुखी ज्याची आहे किंवा आता मायग्रेन खूप मोठ्या प्रमाणात आहे त्यांच्यासाठीच आहे की कोणासाठी आहे, त्याच्यासाठी काय काय बेनिफिट
जेवढेही मस्तिष्काच्या संदर्भात गोष्टी आहे, एक म्हणजे तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढण्यासाठी आहे, घड्याळाच्या दिशेने काम करणं हा एक माझा नेहमीचा सांगण्याचा मुद्दा असतो की जे लोक आता हे झालं की ते, ते झालं की ते, किंवा सकाळी सहाला उठायचे मग हे काम करायचे मग ते काम करायचे, रोज त्यांना ज्या सातत्याने जे कामं आहेत किंवा ज्यांना आर्थिक टेन्शन्स म्हणा, स्वतःचं नसेल पण ते बँकेत काम करणारे कर्मचारी असू शकतात किंवा अनेक ठिकाणी असे स्वरूपाचे व्यवसाय असतात की ज्यांना नेहमी खूप कॉन्सन्ट्रेशनने काम करावं लागतं, यांच्यासाठी आहे. तसेच मायग्रेन, डोकेदुखी, आमच्याकडे कित्येक पेशंट डोकेदुखीसाठी खूप पेनकिलर घेऊन येतात, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी घेऊन येतात आणि काही दिवसांच्याच शिरोधारानंतर ते कायमचं गेलेलं त्यांना आढळतं. अर्थात त्याच्यासोबत काही औषधी असतातच, परंतु त्याचा इतका चांगला बेनिफिट मायग्रेनमध्ये मिळतो असा कुठेही मिळालेला नाही. असे इतके पेशंट आहे की त्यांना फक्त आपल्या आयुर्वेदिक शिरोधाराने आणि आयुर्वेदिक औषधांनी रिलीफ मिळालेला आहे.
आहे? रिलीफ मिळाला. तुम्ही आत्ता माझ्याशी बोलताना सांगितलं की विशिष्ट दिवस, प्रत्येक आजाराला वेगवेगळे दिवस असतात की व्यक्तीच्या प्रकृतीनुसार असते की त्याच्या आकारमानानुसार त्याचे दिवस ठरला जातो? किती दिवस केली पाहिजे?
प्र प्रकृती, वय आणि त्यांना असणाऱ्या आजाराची लक्षणं याच्यावरून साधारणतः सात ते अठ्ठावीस दिवस शिरोधारा करणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. सतत
सतत सातत्याने. कोणाला मध्ये एखाद दुसरा दिवस काही काम असलं तर तेवढा ब्रेक केला तर चालू शकतो, परंतु सातत्याने केलं तर त्याचा उपयोग हा फार चांगल्या पद्धतीने होऊ शकतो.
एकदा शिरोधारा सुरू झाली तिला किती वेळपर्यंत आपण करत राहायला पाहिजे?
साधारणतः अठरा मिनिटापासून तर तीस मिनिटापर्यंत शिरोधाराला तेवढा वेळ द्यावा लागतो.
अच्छा, अर्धा तास तरी मिनिमम आपल्याला, मॅक्झिमम.
साधारणतः अर्धा तास आपण कॉमनली म्हणू शकतो. हो,
अच्छा. आणि तुम्ही सांगितलं दूध वापरता येईल, पंचा तुमचे पंचामृत सारखं, हे ठरवतं कसं तुम्ही की याला दूध वापरायचं, याला हे औषध वापरायचं, याला प्रमाण कसं आहे?
असं नसतं, प्रत्येकाची प्रकृती आणि त्याला असणारे, आता पित्ताचा जर दोष असेल तर त्या शिका ठिकाणी आम्ही शक्यतो दूध आणि तूप, घृत यांचा वापर करत असतो. वातामुळे जर तो प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी आम्ही तेलांचा वापर करत असतो. तक्रधारा सुद्धा आहे, ताकाची सुद्धा धारा केली जाते.
हम्म.
त्यामुळे असं ते प्रत्येकाच्या प्रकृतीनुसारच आहे. आणि भरपूर वेळा डोकं दुखतंय तर डोकं हे पित्ताने पण दुखतं, डोकं हे कफाने पण दुखतं आणि डोकं हे वाताने पण दुखतं.
हम्म. ते शोधणं आवश्यक आहे पहिल्यांदा.
त्यामुळे हां, तर ते महत्त्वाचं आहे की नुसतं डोकं दुखतंय म्हणून तेलाची धारा केली किंवा डोकं दुखतंय म्हणून तुपाची केली किंवा दुधाची केली असं नाही आहे. तर कोणता दोष आहे तो महत्त्वाचा आहे आणि त्या दोषानुसारच ही धारा केली जाऊ शकते.
वा, खूप खूप धन्यवाद डॉक्टर साहेबांच्या. शिरोधारा ही कोणी करावी आणि कशासाठी करावी? डोकं दुखत असेल किंवा मानेपेक्षा वरचे जेवढे काही आजार असतील त्या विषयांसाठी शिरोधारा कशी करावी हे डॉक्टर साहेबांनी आपल्याला समजून सांगितलं. मी सारा दर्शकांच्या वतीने डॉक्टर साहेबांच्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. मात्र आपण पाहत आहात लोक लाईव्ह, लोकारोग्य तुमच्या मनातलं. नमस्कार.